नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून महिला व बालविकास विभाग अंगणवाडी सेविका मदतनीस पदभरती सध्या सुरू आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये महिला बालविकास विभागाकडून जाहिरात आली होती. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदभरती ही सध्या ॲप्लिकेशन भरण्यास सुरू आहेत. काही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरण्याची डेट संपली आहे, तर काही जिल्ह्यामध्ये फॉर्म सध्या भरणे सुरू आहेत. तर ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरण्याची डेट संपली असेल आणि त्याची निवड यादी कुठे चेक करायची आणि त्याचं प्रातिक प्राथमिक यादी सर्व कोणकोणत्या तारखेला लागणार आहेत, आपण या तालुक्याचे, या जिल्ह्याचे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी प्रत्येक तालुक्याचं निवड यादी, जिल्ह्याची निवड यादी मी या चॅनलवरती वेळोवेळी तुम्हाला अपडेट देत राहील. अपडेट तुम्हाला केव्हा मिळेल, चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवल्यानंतर तुम्हाला मी जसं व्हिडिओ अपलोड करेल तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्हाला नोटिफिकेशन दिसणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका प्लीज. आपण या जिल्ह्याचे आपल्याला बघायचं आहे. बघा, बालविकास प्रकल्प अधिकारी, प्रकल्प अमरावती शहर पूर्व. आपण यापूर्वी दोन व्हिडिओ पाहिले. आता आपल्याला त्याचं दक्षिणचं पाहिलं होतं, आपण अमरावतीचं पाहिलं होतं दक्षिण, नंतर पश्चिमचं पाहिलं होतं. आता आपल्याला पूर्वचं निकाल निवड यादी केव्हा लागणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला जर दक्षिण आणि पश्चिमचंही तुम्हाला निवड यादी कोणत्या तारखेला कोणत्या दिवशी तुम्हाला बघता येणार आहे ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केले आहेत. आता आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्व शहर पूर्व शहरी भागाची भरती आहे त्याचं आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. चला तर आपण बघू जाहिरात कोणत्या दिवशी आली होती. बघा, जाहिरातची तारीख सुरुवातीमध्ये बघू. जाहिरात बघा, जाहिरात प्रसिद्ध झाली होती सहा दोन दोन हजार पंचवीसला जाहिरात आली होती. आणि शेवटची तारीख काय होती, फॉर्म भरण्याची अर्ज स्वीकारण्याची तारीख काय होती शेवटची, चोवीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. आता हे अर्ज केलं असेल, आता तुमची निवड यादी कुठे चेक करायचं, भरपूर मित्रांना कन्फ्युजन असते की आपल्याला ही यादी ऑनलाईन आपल्याला बघता येणार आहे आहे का किंवा आपल्याला पत्रव्यवहार केले जाणार आहे का, असं काहीच केलं जाणार नाही. तर बघा कोणत्या ठिकाणी तुम्हाला तुमचं निवड यादी, प्रति प्राथमिक यादी, प्रतीक्षा यादी कुठे चेक करायचं ते तुम्हाला मी या ठिकाणी तारीख व दिवस या ठिकाणी सर्व डिटेलमध्ये एक्सप्लेन करून देतो. बघा, अर्ज स्वीकारण्याची दिनांक होतं चोवीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत. पंधरा नंबरचं कॉलम बघा, प्राथमिक यादी अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापासून पंधरा दिवस कार्यालयीन नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर बघा, प्राथमिक यादी तुम्हाला कुठे बघता येणार आहे? जसं तुमचं चोवीस दोन दोन हजार पंचवीस या तारखेला अर्ज भरण्याची मुदत संपली होती, इथून पंधरा दिवस बघा इथे काय म्हटलं आहे, अंतिम दिनांकापासून पंधरा दिवस कार्यालय नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या पंधरा दिवसात तुम्हाला त्या महिला बालविकास विभाग कार्यालयामध्ये तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी असेल किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असेल, हे अमरावती शहरचं पूर्व भागाचं आहे तर त्या ठिकाणी शहरी भागामध्ये असेल तर महिला बालविकास विभागाच्या नोटीस बोर्डवरती जाऊन ते तुम्ही तुमचं प्राथमिक यादी त्या ठिकाणी बघू शकता. बघा, ही पंधरा दिवस म्हटले, आता पंधरा दिवस जर झाले तर त्या ठिकाणी नोटीस बोर्डवर वरून प्राथमिक यादी काढून देणार आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, या पंधरा दिवसातच तुम्ही तुमचं नाव त्या ठिकाणी प्राथमिक यादीमध्ये चेक करायचं आहे. सोळा नंबर बघा, यादीत हरकती. आता यादीमध्ये काही डिफि तुम्हाला डाऊट असेल तर तुम्हाला हरकती घ्यायचं असेल यादीचं तर तुम्ही किती दिवसात घ्यायचं आहे, तर बघा या ठिकाणी कार्यालय नोटीस बोर्ड प्रसिद्ध झाल्यापासून पुढील दहा दिवसापर्यंत तुम्ही हरकती घेऊ शकता. यादी यादीची हरकती तुम्ही किती दिवसात घेऊ शकता, जेव्हा तुमचं प्राथमिक यादी नोटीस बोर्डवरती लावले जातील, नोटीस बोर्ड लावल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला एकूण दहा दिवस दिले जातात. त्या दहा दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, यादीची हरकती घ्यायचे, ही प्रोसेस फॉलो करायचे. बघा या ठिकाणी सर्व टाइम टेबल दिले, ही प्रोसेस फॉलो केलं तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं यादीचं हरकती घेता येणार आहे तुम्हाला. अदरवाईज तुमचं दहा दिवस संपले आणि तुम्ही नंतर हरकती घेत असेल यादीचं तर तुम्हाला काही फायदा होणार नाही. इथे लक्ष द्यायचं आहे, या टाइम टेबलनुसार हे सर्व भरती कंप्लीट केली जात आहे. सोळा नंबर बघा, भरतीची पूर्ण कारवाई जाहिरात प्रसिद्ध केल्यापासून नव्वद दिवसात ही भरती कंप्लीट करावी लागते, हे लक्षात घ्यायचं आहे. बघा, तू कोणाला असं वाटत असेल की आपली निवड झाली, एक वर्ष झाला, दीड वर्ष, तर ही भरती आहे ना, ही भरती फक्त नव्वद दिवसामध्ये कंप्लीट करावं लागतं. तर लक्ष द्यायचं आहे, वेळोवेळी तुम्ही काय करायचं आहे, महिला बालविकास विभाग कार्यालयाशी संपर्क करायचे किंवा त्या ठिकाणी नोटीस बोर्डवरती बघायचं किंवा तुमचं जो एरियामध्ये सुपरवायझर असेल त्यांना अपडेट विचारायचं किंवा जसं तुमची निवड होईल, तुम्ही जर खेडे गावामध्ये असेल तर तुमच्या ग्रामपंचायतला निवड यादीसुद्धा तुमच्याकडे त्या ठिकाणी ग्रामपंचायतला लावली जाणार आहे. परंतु आपल्याला न त्या ठिकाणी बघता आपल्याला नोटीसवर नोटीस बोर्डवरती पाहिलं तर आपल्याला काही हरकती घेण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला दिवस मिळेल. म्हणून तुम्ही काय करायचं, नोटीस बोर्ड.
कडे लक्ष द्यायचे. अठरा नंबर आहे बघा, प्रतीक्षा यादी. आता ही प्रतीक्षा यादी काय आहे? वेटिंग वेटिंग लिस्ट. जसं निवड झाली असेल, आता सपोज पाच वॅकन्सी असेल, पाच वॅकन्सीमध्ये त्या ठिकाणी वेटिंगमध्ये किती असेल, तीन लोक असेल किंवा चार लोक असेल. आता वेटिंगमध्ये असेल तर ही प्रतीक्षा यादी आहे. जर उमेदवार हा नियुक्तीच्या आदेश दिना आदेशाच्या दिनांकापासून, ज्या उमेदवारांची निवड झाली असेल हा नियुक्तीच्या आदेश दिनांकापासून म्हणजे तीस दिवसापर्यंत रुजू झाला नाही, या ठिकाणी लक्ष द्यायचं. ज्यांची निवड झाली असेल तो तीस दिवसापर्यंत तीस दिवसाच्या आत रुजू जा झाला नसेल किंवा त्यास अपात्र ठरवण्यात आले तर प्रतीक्षा यादीतील गुणाक्रमानुसार नियुक्ती देण्यात येईल. तर बघा, जो कॅन्डिडेट आहे तो तीस दिवसाच्या आत जर त्या ठिकाणी जॉईन जॉईनिंग घेतच नसेल तर जो वेटिंगमध्ये आहे त्यांना त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे, किंवा जो निवड झाले त्या उमेदवार निवड झाले त्यांचं अपात्र ठरवण्यात आलं असेल तरीसुद्धा गुणक्रमानुसार ज्यांची यादीमध्ये वेटिंग लिस्टमध्ये नाव आलं असेल त्यांना त्या ठिकाणी नियुक्त केली जाणार आहे. सदर प्रतीक्षा यादी निकाल जाहीर झाल्यापासून एक वर्षापर्यंत वैध राहील. बघा, या ठिकाणी हे लक्ष द्यायचं, सदर प्र प्रतीक्षा यादी निकाल जाहीर झाल्यापासून एक वर्षापर्यंत वैध असते, हे लक्ष द्यायचं. ज्यांचं निवड झाले असेल, काही लोक काय करतात, फॉर्म भरून देतात, फॉर्म भरल्यानंतर त्यांचं निवडही होऊन जाते आणि ते जॉईनिंग घेत नाही, तर मग त्यांचं काय होतं, त्यांचं जे अपात्र ठरवण्यात येते आणि मग जे निवड यादीमध्ये ज्यांची लिस्टमध्ये नाव असेल त्यांना त्या ठिकाणी नियुक्ती दिली जाते. एकोणावीस नंबर आहे बघा, निवड प्रक्रियेविरुद्ध तक्रार किंवा अपील. तुम्हाला निवड प्रक्रियेविरुद्ध किंवा तक्रार अपील करायचं असेल तर बघा दोन मुद्दे दिले. प्राथमिक गुणाक्रम यादीतील कोणताही उमेदवारांची वैयक्तिक माहिती खोटी असल्याची अर्ज केल्याच्या उमेदवारांची तक्रार असल्यास यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत बालविकास प्रकल्प अधिकारी अमरावती शहर पूर्व यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार करावी. त्यानंतर प्राप्त झालेल्या तक्रारीची कोणतीही परिस्थितीत दखल घेतली जाणार नाही, हे लक्ष घ्यायचं. आता आपल्या तक्रार अर्ज कसं लिहायचं तेही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले आहे. तक्रार अर्ज महिला बालविकास विभागामध्ये तुम्हाला तक्रार करायची असेल तर तक्रार अर्ज लिहिण्याची पद्धत तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केले. चॅनल सबस्क्राईब करून तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. दुसरा मुद्दा आहे, निवड यादी घोषित झाल्यापासून तीस दिवसाच्या आत मा विभागीय उपायुक्त महिला व बालविकास अमरावती विभाग यांच्याकडे अपील दाखल करता येणार आहे तीस दिवसात.
कागदपत्राची प्रती अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्राची प्रती स्वतः साक्ष साक्षांकित केलेल्या असाव्यात. तुम्हाला काय करायचं आहे, तुमची निवड झाली असेल, निवड झाल्यानंतर तुम्हाला जे डॉक्युमेंट तुम्ही फॉर्म भरताना ॲप्लिकेशनसोबत अटॅचमेंट केलं होतं त्याचं झेरॉक्स काढायचं आहे, दोन सेट तयार करायचं आहे आणि प्रत्येक डॉक्युमेंटवरती अटेस्टेड करून घ्यायचं. अटेस्टेड म्हणजे साक्षांकित करायचे, म्हणजे तुम्हाला प्रत्येक डॉक्युमेंटवरती तुमच्या एक सिग्नेचर कॉर्नरला करून घ्यायचं प्रत्येक डॉक्युमेंटवरती. बावीस नंबर निवड प्रक्रिया. उमेदवारांचे शैक्षणिक गुणपत्रिकेमध्ये मिळाले एक गुणाच्या आधारे ऐंशी गुण आणि अतिरिक्त गुण वीस गुण हे शासन नियमा नियमाप्रमाणे देय आहे. तर मी हे सर्व तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओ अपलोड करून दिले आहे की कसं कोणत्या पद्धतीने निवड केली जाते. आता प्रत्येकांना असं वाटत असेल की सेपरेट आपल्याला मेसेज येणार आहे किंवा आपल्याला पत्रव्यवहार केले जाणार आहे, तर असं काही नसतं. या भरती मी जसं तुम्हाला एक्सप्लेन करून दिलं आहे किती दिवसात तुमचं अर्ज भरण्याची मुदत संपल्यानंतर किती दिवसात प्राथमिक यादी लागते, प्रा हरकती या हरकती घ्यायचे तर असेल तुम्हाला तर किती दिवसात घ्यायचे आहे, आणि जसं म्हणजे स्टेप बाय स्टेप ही सर्व त्यांचं जे टाईमटेबल तयार केलं त्याच टाईमटेबलनुसार ते त्या ठिकाणी भरती करत असते. तर हेच तुमचं या ठिकाणी निवड आधी या पद्धतीने तो लावले जाणार. तर तुम्ही काय करायचं आहे, नोटीस बोर्डवरती बघायचं, लक्ष द्यायचं, वेळोवेळी अपडेट राहायचं आहे. आणि बघा अपडेट नसेल तुमचं तीस दिवस संपले तर तुमचं त्या ठिकाणी अपात्र ठरवण्यात येणार आहे आणि जो वेटिंगमध्ये असेल त्याला त्या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार. एकदा जर नियुक्ती दिली गेली तर ती कॅन्सल करता येत नाही, हे लक्ष लक्ष द्यायचं आहे. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. मी प्रत्येक जिल्ह्याचं जसं जसं मला अपडेट मिळते तसं मी वेळोवेळी याच्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.